नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपला महत्त्वाचा विषय असणार आहे की आपले महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे कोणत्या नवीन आस्थापना म्हणजेच कोणते नवीन पॉईंट येण्याची या ठिकाणी शक्यता आहे व त्या ठिकाणी काही आस्थापनांचा सर्वेसुद्धा झालेला आहे. मित्रांनो, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे व त्या माहितीवरच आपण या ठिकाणी तुम्हाला एक माहिती देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, आपण या ठिकाणी आतापर्यंत तुम्हाला एम एस संदर्भात नवीन नवीन माहिती व ज्या अपडेट येतात त्या संदर्भात तुम्हाला मी इथे माहिती देत असतो. तर अशीच एक माहिती आहे मित्रांनो, जी आपण या ठिकाणी आता बघणार आहोत की कोणकोणत्या आस्थापना आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातील आस्थापना आहे मित्रांनो, त्याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा मित्रांनो. चला तर मग बघूया. तर मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे <clears throat> म्हणजे मित्रांनो महाराष्ट्रातील म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जवान या ठिकाणी आपले कर्तव्य करत आहे. तर अशा भरपूर आस्थापना आहे आणि या ठिकाणी आता एक नवीन आस्थापनासुद्धा येण्याची या ठिकाणी शक्यता आहे, त्यांचा सर्वेसुद्धा झालेला आहे, त्याचीच माहिती आपण इथे घेणार आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवरसुद्धा बघू शकता मित्रांनो, की स्क्रीनवर तुम्हाला जे दिसतंय मित्रांनो त्यासुद्धा आस्थापनाच आहे. तर भरपूर या ठिकाणी या ठिकाणी आता महाराष्ट्रातील भरपूर आस्थापना आहे व काही नवीन आस्थापना येत आहे. आणि <clears throat> आता मा मागं मी मित्रांनो तुम्हाला मागच्या हप्त्यामध्ये मी दोन तीन व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी कळवलं होतं, नवीन आस्थापना आलेल्या होत्या. तर त्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच सुरक्षाकर्मींच्या बदली आलेल्या आहे आणि आता परत नवीन आस्थापना येणार आहे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामधील संपूर्ण जिल्ह्यामधील. तर त्या ठिकाणी आता बऱ्याचशा आपल्या जवानांच्या बदल्या होणार आहे, काळजी करू नका मित्रांनो. तशीच माहिती आपण या ठिकाणी आता घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही इथे <clears throat> स्क्रीनवर बघू शकता मित्रांनो, तर नवीन आस्थापनाबाबत काही माहिती, तर काही माहिती मित्रांनो ही पण तुम्हाला कळणे या ठिकाणी गरजेचे आहे. तर पॉईंट येण्याबाबत चर्चा होत असतात, चर्चा होणे आणि प्रत्यक्षात तिथे एम एस एफ जवानांची सेवा पुरवणे यासाठी खूप वेळही लागू शकतो. तर का वेळ लागू शकतो मित्रांनो, त्याची माहिती पण या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर बघूया ती माहिती. तर त्यापूर्वी मित्रांनो तुम्ही खालील काही बाबी विचारात घ्या. प्रत्यक्षात आपले जवान नियुक्त तेव्हाच होतात जेव्हा पॉईंटचा सर्वे होणे व सर्वेकरिता त्यांनी एम एस एफकडे सुरक्षेची मागणी करून सर्वे करण्याकरिता ही विशेष रक्कम एम एस एस सीच्या वतीने आकारली जाते, ती भरल्यानंतर सर्वे केला जातो. म्हणजे मित्रांनो, एखाद्या आस्थापनेने महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सुरक्षेची मागणी केली असेल तर त्यासाठी एक सर्वे करण्यात येतो व महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ सर्वे करण्याकरितासुद्धा त्या ठिकाणी एक विशेष रक्कम त्या ठिकाणी त्यांच्याकडनं आकारण्यात येते व त्यानंतर हा सर्वे केला जातो मित्रांनो. आणि एम एस एफ सर्वेप्रमाणे लागणारे मनुष्यबळ व आस्थापनेने मागवलेले मनुष्यबळ यात समानता असणेसुद्धा आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, सर्वे झाल्यानंतर महामंडळ तर सांगेलच त्या ठिकाणी किती जवानांची आवश्यकता आहे व पुढील आस्थापनाही सांगू शकेल की त्यांना किती जवानांची आवश्यकता आहे. तर तो सर्वे झाल्यानंतर मित्रांनो त्यामध्ये जे मनुष्यबळ लागणार आहे त्यामध्ये आस्थापनेने आस्थापनेने व महामंडळाने म्हणजे जवान निश्चित म्हणजे किती जवान त्या ठिकाणी लागू शकता यात दोघांची समानता असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर काय स्क्रीनवर तुम्ही बघू शकता मित्रांनो माहिती काय आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तर काय काय आहे मित्रांनो इथे, तर एकूण मनुष्यबळाचे तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पेमेंट डिपॉझिट स्वरूपात व चालू महिन्याचे पेमेंट वरील बाबींची पूर्तता आस्थापनाकडून झाल्यानंतर एम एस एफची सुरक्षा पुरवली जाते. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता एकूण मनुष्यबळाचे तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पेमेंट डिपॉझिट स्वरूपात व चालू महिन्यांचे पेमेंट म्हणजे असे जवळजवळ चार महिन्याचे पैसे या ठिकाणी जोपर्यंत आस्थापना देत नाही मित्रांनो तोपर्यंत एम एस एफची सेवा त्या ठिकाणी पुरवली जात नाही. आणि काही आस्थापनांचे सर्वे झाले आहेत पण पुढील प्रोसेस पार पडलेली नाही, त्यामुळे ते पॉईंट कधी येतील याबाबत नक्की सांगता येणार नाही. तर मित्रांनो, सर्वे सर्वे होणे आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी एम एस एफ जवानाची सेवा पुरवणे यामध्ये बराच फरक आहे मित्रांनो. कारण तुम्ही इथं बघू शकता तर एकूण मनुष्यबळाचे तीन महिन्यांचे ॲडव्हान्स पेमेंट डिपॉझिट स्वरूपात व चालू महिन्याचे पेमेंट जोपर्यंत महामंडळ हे जमा करत म्हणजे महामंडळाकडे आस्थापना जमा करत नाही मित्रांनो तोपर्यंत जवानांची सेवा त्या ठिकाणी पुरवली जात नाही. आणि काही आस्थापनांचे सर्वे झाले आहेत पण पुढील प्रोसेस पार पडलेली नाही, त्यामुळे ते पॉईंट कधी येतील याबाबत सांग नक्की सांगता येणार नाही. तर मित्रांनो, पॉईंट येतील पण ते कधी सांग कधी येईल मित्रांनो हे नक्की सांगता येणार नाही. कोणकोणते पॉईंट आहे त्याचीसुद्धा आपण या ठिकाणी माहिती बघणार आहोत, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो मित्रांनो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवर बघू शकता नवीन येणारे जे पॉईंट आहे, नवीन येणारे जे आस्थापना आहे त्यामध्ये मित्रांनो मुंबई मेट्रो लाईन थ्री, जसं की तुम्हाला माहिती आहे सध्यासुद्धा मुंबई मुंबईमधील जे मेट्रो आहे त्या ठिकाणी जवान कर्तव्य करत आहे आणि नवीन येणारा मुंबई मेट्रो लाईन थ्री हा पॉईंट आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे बघा, त्यानंतर मित्रांनो नागपूर मेट्रो व पुणे मेट्रो हे सुद्धा पॉईंट येण्याच्या मार्गावर आहे मित्रांनो.
त्यानंतर मित्रांनो, राज्यातील महिला व बालविकास विभाग हा सुद्धा पॉईंट इथे येण्याची शक्यता आहे मित्रांनो. महानगरपालिका, जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, राज्यातील बऱ्याच जिल्ह्यांच्या महानगरपालिका सध्या आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे आहे व तिथे आपले जवान कर्तव्य करत आहे. तर राज्यातील सर्व जिल्ह्यातील महानगरपालिकासुद्धा इथे येण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो जलाशय. हो मित्रांनो, जे राज्यातील मोठमोठी जलाशय आहेत, धरणे आपण म्हणतो, अतिमहत्त्वाची धरणे मित्रांनो, त्या ठिकाणी सुद्धा महारा त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र सुरक्षा बलाचे जवान यांची सेवा पुरवण्यात येणार आहे, असे सुद्धा माहिती आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सागरी मार्ग. तर सागरी मार्ग जे असतात मित्रांनो ते पण खूप महत्त्वाचे असतात, ते सुद्धा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येणार आहे. त्यानंतर मित्रांनो पोलीस आयुक्तालय, जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, सध्या जवळजवळ तीन हजार जवान इथे मुंबई पोलीस आयुक्तालय इथे कर्तव्य करत आहेत. तर तसेच मित्रांनो महाराष्ट्रातील अजून बरेचसे पोलीस आयुक्तालय त्या ठिकाणी सुद्धा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जवान पाठवण्याचे या ठिकाणी प्रस्तावित आहे किंवा पाठवणार आहे. त्यानंतर मित्रांनो जसं की तुम्हाला मागच्या आठवड्यामध्येच मी एक व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं होतं की जेलचे सुद्धा पॉईंट येणार आहेत, तर तुम्ही बघू शकता कारागृह विभागाचे सुद्धा या ठिकाणी पॉईंट येणार आहे. महाराष्ट्र बॉर्डर चेकपोस्ट, उदाहरणार्थ बॉर्डर चेकपोस्ट कागल कोल्हापूर, जसं की तुम्हाला माहितीच आहे मित्रांनो, म्हणजे बरेचसे चेकपोस्ट या ठिकाणी आपले जवान कर्तव्य करत आहे. तर आता जेवढे पण चेकपोस्ट असणार आहे मित्रांनो, महाराष्ट्राला ज्या ज्या जिल्हा आपल्या राज्यांच्या बॉर्डर लागलेल्या आहेत त्या ठिकाणी सुद्धा एम एस एफचे जवान त्या ठिकाणी पुरवण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो राज्यातील सर्व जिल्हा व सत्र न्यायालय, जसे की तुम्हाला माहीतच आहे महाराष्ट्रातील म्हणजे काही जिल्ह्यातले जिल्हा व सत्र न्यायालय या ठिकाणी सध्या आपल्याकडे आहेत, पण महारा राज्यातील सर्व जिल्हा व सत्र न्यायालयसुद्धा या ठिकाणी येण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर हे नवीन पॉईंट येण्याचे या ठिकाणी प्रस्तावित आहे मित्रांनो. तर मित्रांनो हेच नवीन पॉईंट इथे येण्याचे प्रस्तावित आहे व येण्याची शक्यता आहे अशी माहिती मिळाली होती मित्रांनो. तर त्या माहितीच्या बेसिसवरच मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगण्याचा इथे प्रयत्न केला आहे. व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो मित्रांनो, कारण व्हिडिओ महत्त्वाचा पण आहे आणि माहिती थोडी <clears throat> सांगण्याचं म्हणजे माहिती थोडी तर मोठी होती म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो मित्रांनो. तरीसुद्धा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर तुम्ही नवीन आले असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन अपडेट आल्यानंतर. तर तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.